Hello everyone and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे छान असणार. तर आणि उद्या आहे माझ्या हजबंडचा बर्थडे, सो आपण एक छोटूसं सेलिब्रेशन करणार आहोत. So stay tune. तर मी बर्थडे डेकोरेशन घरीच करणार आहे. तर त्यासाठी मी असं छोटा मोठा सामान मागवलं आहे. तर त्याच्याने आपण छान असं डेकोरेशन करू, तुम्हाला दाखवते. तर हे पॅक मी झेप्टोवरून मागवलं आहे. तर याच्यात रिबिन्स आहेत, बलून्स आहेत, गोल्डन, ब्लॅक, बर्थडेचं हे आहे स्टिच करायचं. त्याच्यानंतर हे हॅपी बर्थडेवाले लेटर्स आहेत. आणि आपण असं बर्थडेचं असं बघतो ना, तर ते त्यासाठी हे दिलं आहे की त्याच्यात बलून्स स्टिच करायचे. सो बघू आपण कसं बनतं ते. जे मी पॅक मागवलं होतं त्याची सगळ्यांची क्वालिटी खूप एवन होती आणि चांगली होती. बलून्स पण खूप छान होते, इझिली फुगत होते आणि एकही बलून फुटला नाही फुगताना. सो मला तर फार आवडलं आणि कॉम्बिनेशन पण छान घेतलं होतं मी, ब्लॅक आणि गोल्डन, जे रात्री खूप छान दिसेल. आणि ही जी स्ट्रिंग आहे प्लास्टिकवाली, ती त्याच्यासोबतच आली होती. त्याच्यात फक्त तुम्हाला बलून अटकवायचे होते. सो त्याचा बरोबर असं छान बलूनचा असा आपला रिंग तयार होईल. रिंग नाही म्हणता येणार, पण असं छान असं आपल्याला उभं लावता येईल त्याला. मी नेहमी विचार करायची की हे बलूनवाले म्हणजे डेकोरेशनवाले कसं काय ते असे बलून्स असे छानपैकी लावतात. तर मला आता कळलं की कसं लावतात ते. खूप इझी आहे, म्हणजे तुम्ही घरच्या घरी पण करू शकता. आणि तुम्ही जर बाहेरून कोणाला डेकोरेशनचं दिलं तर याच डेकोरेशनचे तुम्हाला तीन ते चार हजार आरामात लागतील. आणि हे डेकोरेशन तुम्ही घरच्या घरी दोनशे ते तीनशे रुपयात आरामात करू शकतात. आणि हे बलून फुगवायचं जे आहे ते मी आधीच घेतलेलं होतं. सो ते पण तुम्हाला इझिली भेटून जाईल झेप्टो वगैरेवरून, कशावरूनही घेऊ शकता. तर माझे बलून्स वगैरे सगळे लावून ऑलमोस्ट झालेत, तर बाकीचे जे आहेत ते मी लावून घेते. फक्त वरून लावायचं आहे, कारण माझ्या हसबंडने क्लिअर इन्स्ट्रक्शन दिलं होतं मला की जर तू काही करशील, त्यांना माहिती मी करणारच आहे, जर तू काही करशील तर कृपा करून भिंतींना लावू नको बलून्स वगैरे, कारण त्यांनी लग्नाच्या वेळेसच कलर केला होता. सो तो खराब नको व्हायला म्हणून त्यांचा खूप जीव आहे आणि प्रत्येकाचा असतो. सो मी जे आपले पडद्यांची रॉड आहे ना तिथेच लावणार आहे फक्त. एकच आपल्याला डबल टेप लावावा लागेल, जास्त काही आपल्याला चिकटपट्ट्या लावायची गरज नाही आहे.
तर माझे बऱ्यापैकी बलून्स लावले गेल्यानंतर मी काय केलं, ती जो तो जो टेप होता बलून्सवाला प्लास्टिकचा, त्याला डबल टेपने पडद्याच्या रॉडवरती चिपकवून दिलं आणि त्यानंतर खाली जे आहे ते मी नंतर लावले बलून्स, जेणेकरून आपल्याला प्रॉपरली आयडिया येईल की कुठपर्यंत करायचं आहे आपल्याला. सो बलून्स लावून आपलं ऑलमोस्ट झालं आहे, मी एवढंच लावले. आणि त्यानंतर हे असे रिबीन्स होते गोल्डन कलरचे, ज्याच्याने खूप छान असा बड्डेचा लुक येत होता. त्याला पण मी असं डबल टेप लावला दोघं साईडला आणि त्याला स्टिच करून दिलं वरती. सो जास्त काही तुम्हाला याच्यात करावं नाही लागत, जास्त काही तुम्हाला मेहनत वगैरे असं काही जास्त नाही आहे. इझिली तुम्ही घरच्या घरी करू शकता, पण तरी पण पाऊण ते एक तास जवळपास याला लागतो बलून्सला वगैरे. आणि हा आहे केक आणि आपलं डेकोरेशन एकदम रेडी आहे. सो मी पण रेडी होऊन गेली आहे आणि आता बोलवूया आपण बर्थडे बॉयला. Happy birthday to you,
हम्म.
happy birthday.
छान केलंय.
किती
सम खरंच खूप छान केलंय. वा वा. एक नंबर, काहीतरी युनिक केलंय, काहीतरी युनिक.
मी एकटी.
हा, कसं काय बांधलंय असं? हम्म. मी दिसत नाही, लांब ठेवतो.
जसं मला हवं होतं तसं एक्झॅक्टली सगळं झालं आहे. मी लाईटिंग पण मागवली होती नाईंटी नाईन रुपीजमध्ये झेप्टोवरून, पण ती लावायची मी विसरली, कारण टाईम झाला होता. बाराला फक्त पंधरा मिनटं बाकी होते. सो मी ते कॅन्सल केलं. तर आता आपण त्यांचं ऑक्शन करून घेऊया. तर या आहेत विपुलच्या फेवरेट आजी. तर यांनी म्हणजे खूप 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 काही केलं आहे विपुलसाठी. लहानपणापासून त्या यांच्याजवळ राहायच्या आणि त्यांना खूप भारी भारी जेवण वगैरे बनवून खाऊ घातलं आहे. खूप लाड केलेत त्यांचे, जे मी आता त्यांच्या म्हणजे जवळपास पण नाही पोचू शकत, पण ट्राय करते. आम्ही त्यांना आई म्हणतो, म्हणजे सगळेच आई म्हणतात, आजी वगैरे कोणी म्हणत नाही. मी आणि माझ्या मम्मीच्या आईला पण मी आईच म्हणते. पण आता ती येऊच शकत नाही, कुठे ट्रॅव्हलच नाही करू शकत, कारण खूप एज झालं आहे. आणि मला पण लग्नानंतर सगळं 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 यांनी शिकवलं आहे. एक महिना या माझ्याजवळ होत्या आणि मला सगळं शिकवलं आहे आणि मला यांच्यामुळे खूप इझी झालं. सो त्यासाठी पण thank you. दोघंजण खूप झोपेत होत्या, मम्मी आणि आई, पण त्या बिचाऱ्या रेडी झाल्या बड्डेसाठी.
हसा ना थोडस, तीसचे झाले.
मोबाईलवर नको देऊ. नीट ठेवा ते फुगे.
पुढच्या वर्षी कामाला.
ते फुटतीलच आता.
नाही, मकर संक्रांतला काम, मकर संक्रांतला काम.
तेव्हा मम्मीचं बघ. मम्मी तू खरंच खानदेशी आहे बरं का डायरेक्ट. पुढच्या वेळेस कामात येतील.
खा ना.
आहे की ना?
थांब थांब. हा दे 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 दे.
मी संपवून टाकेल, मी संपवून टाकेल मग केक.
चल.
हो, हे का माझं गिफ्ट?
निघाला ते तिकडून.
Thank you. तिने ठेवलं ना, मस्त आहे रे.
जॅकेट छान आहे.
हॅपी बर्थडे आहो. ठीक आहे. Just wishing a special day filled with happiness
ते readymade.
cinematic काढा, cinematic काढा वहिनी.
and healthy care. हा रोज मस्त आहे, छान आहे. हो, हे दोन्हीकडलं आहे का? हॅपी बर्थडे जीजू आणि जावई बापू. पैसे नको आहे, अंगठी भेटली मला. आणि काय बाली,
बाली मी देते.
मग हे कोणी त्यांनी दिले का? श्रीचे किती आहे, मम्मीचे किती आहे?
श्रीने दिले.
कशाला दिले त्यांनी जास्त?
कुठे आले ना कशाला पैसे?
दोन तीन दिवसापूर्वी दिले होते मला. तो म्हणे ड्रेस घेऊन दे, म्हटलं का मी ते माझं ठिकाण.
प्रेझेन्स महत्वाचा आहे, पैसे थोडी.
हे सुंदर आहे, हे खूप सुंदर आहे. ग्ल्यू का लावला? चिकटपट्टी, चिकटपट्टी होती ना, नाही सापडली या ड्रॉवर मध्ये.
चिकटपट्टी नाही सापडली.
मग यांना विचारलं नाही का तू?
त्या ड्रॉवरमध्ये बोलली ना मी, ड्रॉवरमध्ये ठेवीच्या इथे खाली.
हा, मी बघितलं, मला हेच सापडलं फक्त.
तिथे केवढी मोठी चिकटपट्टी.
पूर्ण ग्ल्यू ग्ल्यू लावला तू.
ब्लॅक होती एक.
ब्ल्यू होती, ब्लॅक होती.
मलाच विचारायची होती कुठे चिकटपट्टी, मी सांगितलं असतं. ये तो मैंने देखा था.
सगळंच पाहिलंय ना तसं तर.
ते बी शर्ट आणि हे बी शर्ट.
हे टी शर्ट आहे आणि हे गोव्याला जायसाठी शर्ट आहे.
ते टी शर्ट आहे, शर्ट आहे, हे शर्ट आहे मस्त.
बघ कसं मस्त घेतलंय गोव्याला जायला, फुल एकदम शाकालाका.
खादीच आहे ते.
नाही ग आई,
अरे आवाज येत नाहीये.
आवाज येत नाहीये.
दे मग गिफ्ट. दाखवून माझं आहे सांगतो. बर्थडे माझा आहे. पाहिजे मग पहिले तू इकडे ये ना.
पहिले गाणं म्हणा ना.
पहिले इकडे ये, मग तुला पार्टी देतो. पहिले ये लवकर.
तर आम्ही रात्री सर्व फॅमिली मिळून डिनरसाठी गेलो. तर तिथला डिनर वगैरे खूप छान होता. फक्त एक स्टार्टर होता जो आम्हाला बिलकुल नाही आवडला. तो त्यांचा स्पेशल मेनूमधला होता आणि बाकी सगळं फूड एक नंबर होतं आणि हॉटेल पण खूप छान होतं. सो तुम्ही व्हिजिट करू शकता नक्कीच. मग आमचा पण काढावा लागेल.
काढेल काढेल ना मग.
Happy birthday.
Birthday comes to end.
Thank you so much for watching the vlog. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जाता जाता माझ्या हसबंडला हॅपी बर्थडे विश करून नक्की जा. Thank you so much. Bye bye.